शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सारखं सारखं एकाच प्रकारातील कीटकनाशक फवारणी करून आपण बघतो की कीटकांमध्ये प्रतिकारशक्ती तयार होते आणि त्यातली त्यात पांढरी माशी असेल, मावा असेल, हे असे कीटक आहेत की लवकर कंट्रोल होत नाही. शेतकरी मित्रांनो, आज आपण असंच एका कीटकनाशकाविषयी माहिती बघणार आहोत की जे सर्व प्रकारच्या किडींवरती रामबाण इलाज असणार आहे आणि याचं नाव आहे बेस्टमॅन. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाविषयी आज आपण बघणार आहोत यातील घटक काय काय आहेत, तसेच याचं मोड ऑफ ॲक्शन आपण बघणार आहोत, म्हणजेच हे पिकात कशा प्रकारे काम करतं, त्याचप्रमाणे कोणकोणत्या पिकात याचा वापर केला गेला पाहिजे, कोणत्या प्रकारचे कीटक हे कंट्रोल करतं, तसेच याची रेनफास्टनेस असेल, प्रमाण असेल, कॉम्बिनेशन असेल, किंमत असेल, असं सर्व काही आज आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण ही माहिती डिटेलमध्ये बघणार आहोत, त्यामुळं कोणीही व्हिडिओला स्किप करायचं नाही आहे. तर सुरू करूयात घटक या बाबीपासून. शेतकरी मित्रांनो, यातील घटक आहेत फिप्रोनिल 7%, अबॅमॅक्टिन 1.25% आणि तिसरा घटक आहे टोल्फेनप्राइड 15% SC फॉर्म्युलेशनमध्ये. SC formulation अर्थातच सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेशन हे घट्ट स्वरूपातील औषध असल्याचं आपल्याला बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर आपण विचार केला तर हे कीटकांच्या नर्वस सिस्टमवर ते अटॅक करते. यात आपल्याला कॉन्टॅक्ट ॲक्शन तसेच सिस्टमिक ॲक्शन अशा दोन्ही प्रकारे काम करताना दिसून येतं. त्याचसोबत यात आपल्याला ट्रान्सलॅमिनल ॲक्शनसुद्धा बघायला मिळते. म्हणजेच जेव्हा आपण फवारणी करतो त्यावेळी औषध पानाच्या वरच्या भागात पडले तरी ते खालच्या भागात पण पसरते आणि कीड कंट्रोल करते. शेतकरी मित्रांनो, पिकांमध्ये बघितलं तर याचा वापर आपण तूर असेल, मूग, हरभरा, कपाशी, टोमॅटो, मिरची, वांगी, कोबी, फ्लावर अशा पिकांमध्ये केला तर तो फायदेशीर ठरतो. शेतकरी मित्रांनो, किडींमध्ये बघितलं तर याच्या वापराने थ्रिप्स असेल, ॲफिड असेल की ज्याला आपण मावा असं म्हणतो, त्याचप्रमाणे माईट असेल, त्यालाच आपण लाल कोळी असं पण म्हणतो, त्याचप्रमाणे पांढरी माशी, फळ पोखरणारी अळी यावरती चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळतो. शेतकरी मित्रांनो, रेनफास्टनेसचा जर आपण विचार केला तर तो 2 तास आहे. त्यानंतर पाऊस जरी आला तरी त्याचे रिझल्ट आपल्याला मिळून जातात. प्रमाणाचा जर विचार केला तर 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 10 ml औषध घेऊन फवारणी करायची आहे. फवारणी केल्यापासून 18 ते 20 दिवस याचे रिझल्ट आपल्याला दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, किमतीचा जर विचार केला तर मार्केटमध्ये 1100 रुपयांच्या आसपास आपल्याला याची किंमत बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, मार्केटनुसार किमतीमध्ये थोडाफार बदल असू शकतो. मित्रांनो, आज आपण मस्टमॅन या कीटकनाशकाविषयी संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.